माझे नाव नमस्कार, माझे नाव सुशांत राकेश गवळी. आम्ही इयत्ता चौथीचे मुले बोलणारी नदीचे पाठ सादर करीत आहोत.
नमस्कार, मी आहे लीला. नमस्कार, मी आहे नीला.
नमस्कार, मी आहे आई.
नमस्कार, मी आहे माई.
नमस्कार, मी आहे गोलावाला. नमस्कार, मी आहे बोला. लीलाला एके दिवशी गोळा खावासा वाटला.
ताई, मी गोळा खाऊ का ग? नको खाऊ. आई, मी गोळा खाऊ का ग?
नको खाऊ.
माई, मी गोळा खाऊ का ग? लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
लीला मग नदीकडे गेली.
नदी, मी गोळा खाऊ का ग? पण नदी बोलणार कशी, मीच बोलते. जा की पटकन खा आणि पटकन ये.
गोळा घ्या गोळा.
गोळा आला काका, एक गोळा द्या.
लीला गोळा खाऊन घरी आली. दुसऱ्या दिवशी लीलाला शाळेत जायला कंटाळा वाटला.
ताई, मी शाळा बुडवू का ग? नको बुडवू. आई, मी शाळा बुडवू का ग?
नको बुडवू.
माई, मी शाळा बुडवू का ग? लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडवू नको शाळा, शिकून सवरून मोठी होशील माझ्या बाळा.
लीला चिंतेत पडली. लीला नदीकडे गेली.
नदी ग नदी, मी शाळा बुडवू का ग? पण नदी बोलणार कशी, मीच बोलते. बुडव की बिंदास बुडव.
लीला दिवसभर तिथेच नदीपाशी खेळत राहिली. दुसऱ्या दिवशी लीला शाळेत जाताना भोला मामा आला.
मामा, काय खाऊ आणलास?
बदामी पेढे. बदामी पेढे आणले सोडा.
वा, बदामी पेढे.
लीला आणि लीला शाळेत गेली. लीलाच्या डोळ्यासमोर शाळेत दिवसभर पेढे नाचत होते. लीला घरी आली.
आई, पेढे कुठे गेले?
शिंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवले.
आई, यात तर एक पण पेढा नाही.
लीला, तिथले पेढे कुठे गेले?
मी खाल्ले 8 आणि नदी बाईला दिले 8. हे मूर्ख कुठलीच नदी काय पेढे खाते का? हो, तुझ्याशी जशी बोलते तशी म्हणाली मला. लीला, नीला ग नीला, तुझ्याकडे हाय बदामी पेढे 16, तू घे 8, मला दे 8. काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते का? नाही.
लीलाला तिची चूक समजली.
ताई, आई, माई, मी आता नदीशी कधीही बोलणार नाही. नीला आणि नीला, घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा. पेढा मिळायला खेळायला. आता काय म्हशीशी बोलणार का? धन्यवाद.